प्रेम, प्रेम हा विषयच असा आहे ना, कितीही बोला कमी आहे, पण ते एकतर्फी नसेल तर. आणि जर एकतर्फी असेल तर प्रेम हा कितीही रडा कमीच आहे, हे म्हणणं योग्य वाटेल. म्हणून सांगतोय, कधीही एकतर्फी प्रेमाच्या भानगडीत पडू नका. कारण तुम्ही त्याच्यावर प्रेम करणार, त्याच्याशी झुरणार, त्याच्याबरोबर बोलायचा प्रयत्न करणार, तो तुम्हाला इग्नोर करणार. त्याला असं वाटणार की अरे मला खूप काम आहे, मी खूप कामं करतोय, मला काय वेळ भेटत नाही तुझ्याशिवाय. अरे पण तो तुझ्यावर एवढं प्रेम करतोय जीवापाड, त्याच्यासाठी 2 मिनटं, 2 मिनटं जर तू काढत नाहीस तर तुझ्या प्रेमाला काय अर्थ आहे? मग तुझं ते आयुष्य, एक दिवस मी आयुष्य नाही तुझी आठवण काढली म्हणून काय झालं? अरे तुला तो काय दिवस दिवसभर येऊन तुझ्याजवळ बस म्हणतोय का? फक्त 2 मिनटं, 2 मिनटं त्याच्याशी जर प्रेमानं बोललीस तर त्याला काही त्रास होणार नाहीये. तो एकदम आनंदी जीवन जगू शकतो, त्याचा दिवस आनंदी जाऊ शकतो. पण तुझं आयुष्य, तुझ्या आयुष्यात एवढं गुंतागुंतीचं आहे की तू तुझं आयुष्य जगायचं आहे तुला, त्याचा त्रास नको. म्हणून सांगतोय मित्रांनो, प्रेम हे एकतर्फी करायचं नाही.